नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा चौदा फेब्रुवारी भागामध्ये अधिपती इन्स्पेक्टरला म्हणतो, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं ही खोटी तक्रार आहे. तुम्ही त्यासनी विचारलं नाही, डायरेक्ट तक्रार द्यायची कशी हिंमत केली? असे खोटे नाटे आरोप करायची तुम्हाला काय गरज पडली? तुम्ही विचारलं नाही त्यांना? इन्स्पेक्टर म्हणतात, सर त्यांनी हे सगळं ठरवून केलं आहे. अधिपती म्हणतो, अहो पण का? ते म्हणतात, अहो कारण त्यांना तुमच्या आईला अडकवायचं होतं. तो घाबरून म्हणतो, म्हणजे? इन्स्पेक्टर म्हणतात, त्यांचा तोच प्रयत्न होता जो आम्ही हाणून पाडला. अधिपती म्हणतो, नाही हो इन्स्पेक्टर, एवढं नसल, त्यांचा असा काय उद्देश नसेल. मान्य आहे सासू सुनेमध्ये वाद असतात, घरामध्ये भांडण होतं, पण एवढं करतील असं काय वाटलं नव्हतं. इन्स्पेक्टर म्हणतात, त्यांच्याकडे बघितल्यानंतर आम्हालाही असंच वाटलं होतं, कारण ते दिसायला खूप साध्या भोळ्या आहेत, पण त्यांचं डोकं खूप शार्प आहे. त्या खूप मुद्देसूद बोलत होत्या, जसे एखादे वकील बोलतात ना अगदी तसं. पण जेव्हा आम्ही त्यांना पुरावे मागितले ना, त्यांच्याकडे काहीच पुरावे नव्हते. अधिपती म्हणतो, नाही पुरावे नसणारच, कारण असं काही झालंच नाही. इन्स्पेक्टर सांगतात, तेच ना, पुराव्यानिशी तेच समोर आलं, ते आणि त्यांची फॅमिली खोटं बोलत होत्या. अधिपती त्यांच्याकडं संशयाने बघत असतो, कारण त्याला माहीत असतं की ना मास्तरीनबाई खोटं बोलतात ना त्यांची फॅमिली. इन्स्पेक्टर म्हणतात, आम्ही चौकशी केली नसती ना, किमान तुमच्या आईला सात वर्षाची तरी शिक्षा झाली असती. खरंच हो, कारण हल्ली लेडीज राग काढण्यासाठी कायद्याचाच वापर करतात, पण यांचं खोटं समोर आलं. एनिवे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तक्रार करू शकता. तुम्ही सांगा, त्यांना आम्ही आत टाकतो. विद्या कपड्याच्या घड्या घालत असते आणि विचार करते, अक्षूला तिच्या सासरकडचे स्वीकारतील का? मनुष्यरी मॅडम बाहेर सगळ्यांशी एवढं चांगलं वागतात, मग स्वतःच्या मुलाबाबतीत असं का वागत असतील? त्यांचा संसार ह्या का मोडायला निघाल्यात? जर त्यांना अक्षरा सून म्हणून नको होती तर त्यांनी लग्न का लावून दिलं? देवा, अक्षूचं भलं कर, तिच्या आयुष्यातील सगळी दुःख दूर कर, येणारा बाळ नवीन आयुष्य आणि नवा आनंद घेऊन येऊ दे. इन्स्पेक्टर म्हणतात, काय करू? अधिपती म्हणतो, कशाचं? ते म्हणतात, त्यांच्याविरुद्ध कंप्लेंट. तो विचारतो, म्हणजे? इन्स्पेक्टर म्हणतात, त्यांच्याविरुद्ध तक्रार करत असाल तर आम्ही त्यांना आत टाकतो, ॲक्शन घेतो आम्ही. अधिपती म्हणतो, काय करू नका, आमची त्यांच्याविरुद्ध काय बी तक्रार नाही. इन्स्पेक्टर म्हणतात, अहो खोटे नाटे आरोप करून तुमच्या आईला जेलमध्ये पाठवण्याचा त्यांचा प्लॅनच होता ना, त्यांनी मोठी चुकीच केली ना. बघा, विचार करा, तुम्ही जर सांगितलं ना, तुम्ही तक्रार केली ना, आम्ही त्यांना सहा महिन्यासाठी आत टाकतो. अधिपती म्हणतो, नाही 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 असं काही करू नका, सहा सेकंदसुद्धा त्यांना आत घालायची इच्छा नाही आमची, पण असू द्या, तुम्ही चौकशीला फास्ट केली त्याबद्दल धन्यवाद आणि विषय आमच्यासाठी संपला. तुम्ही चहा घेणार की कॉफी? त्यांचं काहीच नको, येतो मग आम्ही. बाबा झाड बघतात आणि म्हणतात, अक्षू आणि तू एकाच वेळेस मोठे झाले, अक्षूचं लग्न शाप ठरलं.
विद्याचं म्हणणं खरं असलं ना, तिने सासरी जावं तरी माझं म्हणणं आहे तिने कधीच सासरी जाऊ नये. ओंक्या म्हणतो काय अक्षर वहिनीने खोटे नाटे आरोप केले? अधिपती म्हणतो ते इन्स्पेक्टर तेच बोलले, तुला काय कन्नडमध्ये सांगतो काय? ओंक्या म्हणतो तुला काय वाटतं? तो म्हणतो बाबा मला काय वाटतं आणि काय नाही, याने काय फरक पडतो का? तसं काय घडतंय का आयुष्यात? बघायला नवं आम्हालाच वाटलं होतं मास्तरबाई चांगलं आहे, आम्ही आईसाहेबांना गॅरंटी दिली होती, मास्तरीबाई असं करूच शकत नाही. काय केलं मास्तरीबाईने? आम्हासनी तोंडावर पाडलं. टेबलवर हात आदळतो. ओंक्या बघायला लागतो. तो म्हणतो सॉरी. ओंक्या म्हणतो अधिपती तू असंच करतो, सगळ्या अर्धवट गोष्टी ऐकतो आणि त्यावर निर्णय घेतो. त्या दिवशी पण असंच केलं, वहिनीने काही बोलूच दिलं नाही आणि फोन कट केला. आता ओंक्या अधिपतीचे चांगले डोळे उघडतो आणि म्हणतो जा, आज प्रेमाचा दिवस आहे. अधिपती म्हणतो आज काय झेंडावंदन आहे की काय? तो म्हणतो नाही, व्हॅलेंटाईन डे. अधिपती म्हणतो आधी वाटलं होतं रे, पण आता नको. शिवानी म्हणते वहिनी चला भाऊजीला भेटायला. अक्षरा म्हणते नको नको, ते खूप रागवलेत. शिवानी म्हणते मी काही ऐकणार नाही, आज प्रेम साजरा करायचा दिवस आहे. अक्षरा विचारते काय असं? ती म्हणते व्हॅलेंटाईन डे. आता अक्षरा सगळीकडे बघते, जोड्यात जोड्या असतात. ती असून म्हणते चला. हिरा आई आई करत येते आणि म्हणते काय करते? विद्या म्हणते अगं भडंग करते. हिरा म्हणते किस खुशी में? ती म्हणते अक्षराला आवडतात ना म्हणून. हिरा म्हणते हम्म, तिची आवडती असलं की लगेच करते, मी सांगितलं की वेळ लागतो. विद्या म्हणते तिने सांगितलेले पदार्थ अगदी सोपे असतात. आता हिराचा वाद पुन्हा चालू होतो. अक्षरा शिवानी रिक्षाची वाट बघत असतात. तेवढ्यात त्यांच्यापुढे अगदी मोठी कार उभी राहते. दोघी बघायला लागतात पण आतलं काहीच दिसत नाही. मदन खाली उतरतो. ती म्हणते मदन मॅड काय रे, सारख्या सारख्या कार का बदलतोस? मदन म्हणतो तुला माहिती आहे ना मला गाड्या किती आवडतात. ती म्हणते हो, पण लक्षात ठेव हे भारत आहे, नीट गाडी चालव. अक्षरा म्हणते वहिनी हा मॅड. शिवानी म्हणते मॅड? तर म्हणतो हो मीच मॅड. म्हणजे मदन अक्षराचा फ्रेंड, you एसला असतो. शिवानी म्हणते हो हो हो, बरं चला तुम्हाला कुठे सोडवायचं? अक्षरा म्हणते नको रे. शिवानी म्हणते वहिनी चला ना, आपल्याला खूप उशीर होईल. मॅडम म्हणतो तुम्हीच सांगा, तशी काय ऐकणार नाही आणि मग पडेल चक्कर येऊन. शिवानी म्हणते चक्कर येऊन? तो म्हणतो अहो त्या दिवशी अशीच उभा होती उन्हामध्ये, चक्कर येऊन पडली. आता शिवानी खूप आग्रह करते. अक्षरा म्हणते ठीक आहे. ती बसणार तेवढ्यात मॅड म्हणतो थांबा थांबा आणि अक्षरासाठी आधाराने दार उघडतो. मनुष्य विचार करत असते तेवढ्यात दुर्गी येते ताई ताई करत आणि म्हणते तुला भेटायची खूप इच्छा झाली होती. मनुष्य म्हणते दुर्गे आपण एकाच घरात राहतो, रोज भेटते, मग भेटण्याचं एवढं काय कौतुक? दुर्गी म्हणते ताई मी लय मोठा खजिना आणला, पण तू काल रात्री लेट आलीस ना गं.
तरी मी रात्री आले होते, पण तू झोपली होती वाटतं. मनुष्यरी म्हणते, काल पोलीस स्टेशनमध्ये जाऊन डोक्याचं भजं झालं होतं, कोणाशी बोलायची इच्छाच नव्हती, म्हणून आम्हासनी एकांत पाहिजे होता म्हणून झोपलो. ती म्हणते, होय ताई, पण तू त्या मास्तडीला अजिबात सोडू नको. तिने तुझ्याविरुद्ध तक्रार केली, तिची मजल बघ कुठपर्यंत गेली. मनुष्यरी म्हणते, मारू दे, कितीक माकड उड्या मारायच्या त्या, त्यांचे दोर आमच्या हातात आहे, कधी आवळायचे आणि कधी सैल सोडायचे आम्हाला चांगलंच माहिती आहे. दुर्गी म्हणते, ताई हा दोर ना तिच्या गळ्याभोवती असा आवळ, पाण्यातून बाहेर काढलेल्या माशासारखी ती तडफडली पाहिजे. मुनेश्वरी म्हणते, योग्य वेळ आली की आम्ही तेच करणार. ती ती ताई आता ती योग्य वेळ आली आहे. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.